सजना तुझी मी झाले, माझे मला मिळाले सजना तुझी मी झाले, माझे मला मिळाले सजना तुझी मी झाले, माझे मला मिळाले. हृदयी तुला जपोनी, हृदयी तुला जपोनी घेते मिटून डोळे सजना तुझी मी झाले, माझे मला मिळाले सजना तुझी मी झाले, माझे मला मिळाले सजना तुझी मी झाले, माझे मला मिळाले. हृदयी तुला जपोनी, हृदयी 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 तुला जपोनी घेते मिटून डोळे सजना तुझी मी झाले, माझे मला मिळाले सजना तुझी मी झाले, माझे मला मिळाले सजना तुझी मी झाले, माझे मला मिळाले.
हे सनातनाथा परमेश्वरा, या मारणीचा नमस्कार, या मारणीचा समाधान वाटे. पण का वाटू नये? आनंदी आनंद वाटे. आई बाबांनी जन्म दिला, लहानाची मोठी चांगले संस्कार घडून इच्छा आकांक्षा परिपूर्ण केली. लग्न होऊन सुखी संसाराकडे माझं लक्ष वळले. आणि एवढंच नव्हे, हे भोलेनाथा, हे पार्वती माता परमेश्वरा, सदैव तुझ्या कृपेने आशीर्वादाने सर्व काही माझं सुख समाधान मिळालंय ते तुझ्या कृपेने. अन्य माझं मागणं काहीच नाहीये. पण काय काय संकट आल्यानंतर दावा करण्यासाठी माझं तत्परता आणि दूर संकट करण्यासाठी तूच जगदंबा आहे. पण एवढंच नव्हे, आई पती मी परमेश्वर त्यांच्या नावाने लावले कुंकू, सती सावित्री अर्पण केले सावध, कंठी अर्पण केलेले मंगळसूत्र सहजा सहजा कोणाला लाभत नाही, ते आमच्या जीवनात लागले. आणि एवढंच नव्हे, पण काय काय ना नाथ देवता गेले ते आपला कर्तव्य परिपूर्ण करण्यासाठी गेले. अद्यापर्यंत या महालापर्यंत पावलं वळले. आज क्षण दिवसाचा आनंदाचा क्षण आहे. केव्हा एकदा महालात येतात आणि पावलांचा, पण काय काय ना या नाथदेवांचा आशीर्वाद घेतल्याशिवाय या संध्यावळीचा मनाचं समाधान नाही. पत्नी परमेश्वर त्यांच्या नावाने चिठ्ठी परी गेली. हेच आहे पतिदेव कशी अजूनही चालते, वेडे वाटते असले तरी चालते, पण एकदा लग्न केलं तर संसार सुखाने चालवावं हे आपलं कर्तव्य. पण काय काय असे ना नाथ देवता पण असू दे, पण एक सारखं माझ्या समोर प्रश्न उभा अद्यापर्यंत प्रश्नाची उत्तर का मला सापडले नाही. पण देवा, सर्व तुझ्याकडे लक्ष माझे आणि प्रश्नांची उत्तरा तूच देणार आहे. पण काय कसे ना आज वाटू लागले नाथ देवता, पण काय कसे ना आलं लक्षात. हा माझा संदेश कोण देणार आहे? आलं लक्षात. चंद्रा, तो चंद्र आणि जा चंद्रावती, या संध्यावलीचा एकनिष्ठ मी वाट पाहते, म्हणून हा निरोप फक्त तूच देणार आहे. जाशील ना? लवकरात लवकर जा. मला सुद्धा कन्या ती नाही, ती सुद्धा आता माझी कन्या होणार असली, पण काय कशी ना या धर्मापुरती वाट पाहते. लवकरात लवकर संदेश द्या, लवकरात संदेश द्या. सखा प्राण तो येईल का? कदाचित त्यांच्याच पावलांचा आवाज मला वाटते भासाला असेल. नक्कीच येणार आहे, नक्कीच येणार. नाथ देव तो येईल का? येईल का? पूर पूर लागे या जीवा, लागे या जीवा, सखा प्राण तो येईल का?
हॅलो.
प्राण तो, सखा प्राण तो, सखा प्राण येईल का? येईल का? येईल का? पुर पुर या सुरती मणींच्या भावना, सुरती मणींच्या भावना, स्वर रंगली जणू अंबरा, स्वर रंगली, स्वर रंगली रंगली जणू अंबरा, सखा प्राण तो येईल का? सखा प्राण तो, सखा प्राण तो, सखा प्राण तो येईल का? येईल का? येईल का? उर उर लागे या जीवा, उर उर लागे या जीवा, सुरती मणींच्या भावना, सुरती मणींच्या भावना, स्वर रंगली जणू अंबरा, रंगली स्वर रंगली, स्वर रंगली जणू अंबरा, सखा प्राण तो येईल का? सखा प्राण तो, सखा प्राण तो, सखा प्राण तो येईल का? येईल का? येईल का? उर उर लागे या जीवा, उर उर लागे या जीवा. खरंच समाधान वाटते. नाट्यदेवता अजून एकसारखी मार्ग पूर्तता करते.
अरे संध्यावती,
अगं बाई, यांचा आवाज
प्रसन्न सुदेवांची सौभाग्यवती भव.
हे या यावरती बसा.
संध्यावती, अगं अगदी आनंदी आनंद दिसतोय तुझ्या चेहऱ्यावर.
हा, आनंदित असणार ना, कारण लक्ष लागायचे तुमच्या मार्गाची. केव्हा एकदा मनाचं समाधान करते असं वाटते. पण नाथदेवता, तुम्ही तुमचं कर्तव्य परिपूर्ण करण्यासाठी गेलात आणि तुमचं कर्तव्य परिपूर्ण झालं, पण माझ्या मनाला हवं तसं अजून समाधान झालं.
म्हणजे बोलण्याचा अर्थ
बोलण्याचा अर्थ तर माहिता म्हणते, या दोन चरणांची सेवा केल्याशिवाय या संध्यावलीच्या मनाचं समाधान नाही. म्हणून आशीर्वाद द्या म्हणते, आशीर्वाद द्या.
अगं नित्याचं कर्तव्य
अंतरी मी तुझी मी जीवलगा, अंतरी मी तुझी मी.
अगं तुझं नित्याचं कर्तव्य तू परिपूर्ण.
काय म्हणू?